धोकादायक असल्यामुळे पश्चिम रेल्वेच्या लोअर परळ स्थानकालगतचा डिलाईल पूल काही महिन्यापूर्वी वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. आता या पुलाचं पाडकाम जे आहे ते गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. मात्र आता रेल्वेच्या हद्दीतील हा जो पूल आहे तो पाडण्यासाठी विशेष असा ब्लॉक घेण्यात येतोय. आज रात्री दहा वाजल्यापासून सकाळी नऊ वाजेपर्यंत पश्चिम रेल्वेवरती ब्लॉक घेण्यात येतोय आणि त्यामध्ये चर्चगेट ते दादर दरम्यान एकही लोकल धावणार नाहीये. रेल्वेच्या हद्दीतील हा जो पूल आहे तो पाडण्यात येणार आहे, त्यासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे दोनशे पाच लोकल जे आहेत ते रद्द होणार आहेत. त्याशिवाय ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत पश्चिम रेल्वेच्या त्याच्यावरती देखील परिणाम होणार आहे. एकूणच काही महिन्यापूर्वी Mumbai I I T असेल, Mumbai महानगरपालिका असेल यांनी जो सर्वे केला होता त्यामध्ये हा पूल धोकादायक आढळला होता आणि तात्काळ वाहतुकीसाठी हा पूल बंद करण्यात आला होता. हळूहळू टप्प्याटप्प्याने याचा पुनर्बांधणीचं काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून रेल्वे हद्दीमध्ये जो पूल आहे त्याचं पाडकाम करण्यासाठी हा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. यामुळे स्वाभाविक आहे प्रवाशांची काहीशी गैरसोय होणार आहे. मात्र या पुलाची असलेली धोकादायक स्थिती पाहता तात्काळ अशा पद्धतीचे पावलं उचलणं गरजेचं होतं. त्यामुळेच रेल्वे प्रशासन आणि संबंधित यंत्रणांनी अशा पद्धतीच्या कामाला सुरुवात केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी काळेसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, Mumbai.